डोंबिवली पूर्व येथे राहत असणारी अश्विनी ओमप्रकाश सोनी नावाची महिला तिच्या परिवारासोबत मागील 9 वर्षापासून राहते. तिथे तिचे उदरनिर्वाह करण्यासाठी एक दुकान असल्याने मागील काही वर्षापासून काही गुंड माणसे तिला जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण सुद्धा करतात. यावेळी ती गरोदर असताना जयवंत पाटील, राहुल पाटील आणि हबीबूर नावाच्या इस्माने तिच्यावर मारहाण करण्याचा आरोप महिलेने लावला आहे. त्यानंतर अश्विनी सोनी या महिलेने डोंबिवलीमधील मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत त्यांची तक्रार केली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया या व्हिडिओमध्ये.
तक्रार आली याची काय तक्रार आली?
आम्ही कामिनी पाटील, जागतिक मानव अधिकारचे उपाध्यक्ष आहे, राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. या महिला आहेत, डोंबिवली सागाव इथे राहतात. त्यांची चायनीज गाडी आहे तिथे चिकनची, तर त्यांच्याविषयी काहीतरी त्यांचं भांडण झालंय. तर त्यांनी राहुल काय राहुल पाटील वगैरे यांनी धक्काबुक्की केली असं त्यांची आमच्याकडे तक्रार आहे.
राहुल पाटील आणि
त्याच्यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलो. हा, अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे.
असं नाहीये की ते सपोर्ट करत नाहीये, ते आम्हाला उत्तर पण चांगली देतात, चांगले सपोर्ट करतायत.
माझं नाव अश्विनी ओमप्रकाश सोनी आहे आणि माझ्यावरती राहुल पाटील आणि जयवंत पाटीलनी दोघांनी हात उचलला. गाडी प्रकरणावरून झालं होतं आणि ते माझ्या मिस्टरांना आणि मला धमकी देतात जीवे मारण्याचा. मला तुमच्याकडून काहीतरी न्याय हवाय. 30 तारखेला आलो होतो, पण त्यांचा प्रॉब्लेम चालला होता, सर्व्हर प्रॉब्लेम चालला होता, त्याच्यामुळे झालं नाही. काल आलो होतो, काल तक्रार त्यांनी घेतली, पण त्यांना काय ऍक्शन घेतलं नाही, त्यांना बोलवून वगैरे घेतलं नाही. म्हणून आज आम्ही तुमच्याकडे म्हणजे ह्या ताईंकडे
आज त्यानंतर आमच्याकडे जागतिक मानव अधिकार फेडरेशन कडे आल्या, ते आमच्याकडे घेऊन आल्या केस, त्याच्यासाठी आम्ही त्यांना आलो. पण आम्हाला साहेबांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. त्यांनी व्यवस्थित सगळी चौकशी करून त्यांनी कंप्लेंट घेतली.
त्यांनी धमकी दिली आहे, त्याचे व्हिडिओज वगैरे सुद्धा आमच्याकडे आहे. धमकी दिली आहे जीव मारण्याची मला आणि माझ्या मिस्टरांना, की तुम्ही कुठे रस्त्यात दिसला तर मुलांना पाठवून तुम्हाला मारून टाकेल.
तुम्ही पोलीस
हे आम्हाला देतात आहे, तुम्हाला इथे धंदा करायला देणार नाही, काही करायला देणार नाही.
आम्हाला न्याय
आम्हाला त्याच्याशी जीवाशी धोका आहे, आम्हाला न्याय पाहिजे. हे आमचे काही वाद मीन्स कसं, हे तीनदा त्यांनी मला त्रास दिलाय आणि हे तिन्ही माझ्याकडे व्हिडिओ आहे, पोलिसांचे एनसीआर सुद्धा आहे.